C D.
मन तिथं मन ना मग इथं.
सगळ्यांनी म्हणा. E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. आपले तीन हरवले त्याच्यात. काय दिसत?
का बघ ना तू.
ए बी सी डी ना? तुला काय दिसतं याच्यात? हं? कुठं ई दाखव बरं. ई कुठं आहे? हे काय आहे? अ ई आहे ना? मग इथं कुठं ई दिसतं तुला? नाही ना? इथंच ई दिसतं ना? ये कोणाला दिसतं कुठं सांगा बरं सगळ्यांनी. ये कुठं दिसतं? हे काय आहे? काय हे? हे काय आहे? हे काय आहे? ए आहे का? ए. आणि हे काय आहे? बी. काय आहे हे? बी. बी आहे ना? हे काय आहे? सी नाही आहे. ओ. काय आहे हे? असं गोल आहे ना? हा गोल आहे का नाही? कसं दिसतं तुम्हाला? काढलंच एक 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 असेच हरवले ना? कोण कोण घेऊन गेलं सांगा बरं मला. कोण कोण घेऊन गेलं? हा कलर कसा आहे? व्हाईट आहे का? ऑरेंज, शेंद्री. बघा, या दोघींना शिकवते का मी? तुम्हाला नाही शिकवत का? त्याला कायच करा. हा, ऑरेंज आहे का नाही? हा कलर कोणता आहे? ऑरेंज. आणि हा कसा आहे? पिवळा. कसा आहे? कसा आहे? सगळ्यांनी सांगा. हा कसा आहे? हिरवा. हाताची घडी घाल. चल इकडं बघा. आयुष, आयुष, हा कलर कसा आहे? आणि हा कसा आहे?
दादू.
हा कसा आहे? निळा. आयुष, आयुष, तिकडे बघ. हा कलर कोणता आहे? चला आता सगळ्यांनी मला एक एक द्या बरं याच्यात पिशवीत टाकायला. टाका, चला टाका पटकन टाका टाका.
येत ना.